बेकायदेशीर अध्यक्ष व शिक्षण विभाग जिल्हा परिषद नाशिक यांचे विरुद्ध आमरण उपोषण. गिरणा एज्युकेशन सोसायटीचे तथाकथित व स्वयंघोषित अध्यक्ष सुरेश रामराव निकम हे माननीय धर्मदाय आयुक्त कार्यालय यांचे परिशिष्ट नंबर 1 नुसार अध्यक्ष व सभासद नसताना खोटे व बनावट लेटरहेडवरून माझ्याविरुद्ध तक्रारी करत असतात. ते अध्यक्ष आहेत किंवा नाही याची चौकशी करून संबंधितांवर गुन्हा दाखल करावा. सदर स्वयंघोषित अध्यक्ष सुरेश रामराव निकम यांनी शासनाला फसवून शाळेचे आर्थिक नुकसान केले आहे, त्याची चौकशी करावी. संस्थाध्यक्षांचे पत्रव्यवहाराची दखल न घेणारे व त्यास उत्तर न देणारे अधिकाऱ्यांची चौकशी होऊन योग्य कारवाई करावी. संस्थेने पाठवलेल्या कागदपत्रांमध्ये फेरफार करून मला त्रास देणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी. बेकायदेशीर अध्यक्ष म्हणून आजवर केलेले सर्व पत्रव्यवहार शिक्षण विभागाने नसीबंद करून योग्य ती कारवाई करावी. वरीलप्रमाणे संबंधितांवर कारवाई होऊन मला न्याय द्यावा.
रवींद्र भगवान निकम, मुख्याध्यापक, गिरणा प्राथमिक शाळा दाभाडी. या ठिकाणी शिक्षण विभागात मी वेळोवेळी आलो असता या ठिकाणी शिक्षण विभागाला पत्र दिल्यानंतर मी माननीय दादाजी दगडू भुसे, पालकमंत्री नाशिक जिल्हा यांना पत्र दिलं की सुरेश रामराव निकम यांच्या गाडीचा चालक देवीदास जगन्नाथ शिंदे यांनी मला दमबाजी केली होती. ती दमबाजी केल्यानंतर मी दादाजी दगडू भुसे यांना पत्र दिलं व शिक्षण अधिकारी त्रास देतात याविषयी सुद्धा मी त्यांना पत्र दिलं. मी स्वतः शिक्षण अधिकारी राजीव मस्कर, या ठिकाणी श्रीधर इंजेदेवरे अधीक्षक, लिपिक बदाने यांना भेटलो असता की ते सांगतात की आम्हाला मंत्र्यांचा फोन येतात, तुमचं कामं करायचे की त्यांचे कामं करायची, असा सवाल स्पष्टपणे माझ्या तोंडावर सांगितलं. परंतु मी या ठिकाणी चकरा मारून मारून थकलो. आता मला काही समजत नाही, पाणी कुठं मुरतं हेच मला समजत नाही आणि गरिबावर अन्याय होत असेल तर दादाजी भुसेंना मला एकच विनंती आहे की तुम्ही खरोखर चांगले काम करतात, या ठिकाणी सर्व उत्कृष्ट काम आहे, परंतु मी सत्य काम तुमच्याकडे दिल्यानंतर तुम्ही काय केले हे माझा प्रश्न आहे तुम्हाला की या कामासाठी तुम्ही काय इंटरेस्ट घेतला नाही, याचं मला त्यांना एक प्रश्न आहे. आणि ते चांगले कामं करतात हे सुद्धा मला मान्य आहे, परंतु हे का काम केलं नाही त्यांनी, कारण काय हे काय पक्षाचा दबाव आहे का काय मला काही समजत नाही.
तुमच्या मागण्या काय ते सांगा.
मला शोधला पाहिजे आणि याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. या ठिकाणी एज्युकेशन डिपार्टमेंटला शोधून याची प्रत दाखल होऊन सुद्धा या ठिकाणी कार्यवाही होत नाही, म्हणजे हा कुठला प्रकार आहे हेच मला समजत नाही.
एवढंच एक अध्यक्ष या नाताने केलेले ते महत्वाचं घ्या.
याच्यासाठी माझी कळकळीची शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री यांना एक कळकळीची विनंती आहे की या ठिकाणी याचा निर्णय घ्यावा आणि मला न्याय द्यावा आणि या ठिकाणी एवढीच कळकळीची माझी विनंती आहे.
कोण येते?
ते एक वाक्य.
आहे सुरेश रामराव निकम हे जे आहेत माजी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष आहेत. यांनी शाळेतून मला मारझोड सुद्धा केली. प्रत्येक पोलीस स्टेशनला पत्र दिलं, पोलीस स्टेशन सुद्धा तक्रार घेतली नाही. एवढा दबाव असतो यांचा. पोलिसांनी व शिक्षकांनी काय करावं, किती अन्याय सहन करावा, याच्यात तरी काहीतरी पलीकडे काहीतरी काय आहे का नाही? म्हणजे एखाद्या गरीब माणसाने कसं जगावं, जगण्याची सुद्धा आता या ठिकाणी मोबदला राहिलेला नाही की जर कधी असा गरीबावर अन्याय होत असेल तर सर्वसामान्य माणसाने जगायचं कसं?
की या ठिकाणी माझी कळकळी मुख्यमंत्री साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांनी कळकळीची विनंती आहे शिक्षण मंत्र्यांना की अशी हे बोगस अध्यक्ष असतील तर यांचा ताबडतोब यांचा नायनाट लावा आणि शिक्षण विभागाला ताबडतोब यांना चौकशीचे आदेश द्यावे आणि वस्तुस्थिती डोळ्यासमोर आणून यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, ही माझी नम्र विनंती. जिल्हा नाशिक या शाळेमध्ये मी 1992 पासून नोकरीस आहे आणि 1/12/2014 पासून मुख्याध्यापक पदी रुजू झालो. या शाळेमध्ये सुरेश रामराव निकम बेकायदेशीर अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हा अध्यक्ष यांनी दादागिरीने कुठल्याही परिस्थितीत त्यांच्याकडे माननीय धर्मदाय आयुक्त चॅरिटी कमिशनरच्या कार्यालयात कुठे सभासद नाही, संस्थेचे सभासद नाही आणि खोटं बोगस असं लेटर पॅड छापून त्याच्यावर पत्ता टाकला Girna education society Lakshmi apartment Satana Naka आणि मूळ सोसायटी आहे ही दाभाडीला. या ठिकाणी अशा पद्धतीचे बोगस कागदपत्र शिक्षण विभागाला दिले आणि शिक्षण विभागाला दिल्यानंतर शिक्षण विभागाने त्याचा कुठल्याही प्रकारे पुरावा घेतला नाही. पुरावा नसताना शिक्षण विभागाने त्याचे कागदपत्र ते चालवले. मूळ अध्यक्ष श्री केदार काशीराम पाटील हे अध्यक्ष असून त्यांच्या कागदपत्रांना कुठल्याही प्रकारे त्यांनी शिक्षण विभागाने त्या ठिकाणी पाहिलं नाही आणि 5/3/2019 रोजी शिक्षण विभागात या ठिकाणी सुनावणी झाली. त्या सुनावणीमध्ये शेड्यूल 1 या ठिकाणी सादर करण्यास सांगितले असता त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे या बोगस अध्यक्ष सुरेश रामराव निकम यांनी शेड्यूल सादर केलं नाही आणि शिक्षणाधिकारी यांनी शेड्यूल प्राप्त करून घेतलं. त्या ठिकाणी त्यांचे कुठल्याही प्रकारचे नाव नसताना बेकायदेशीररित्या त्यांनी शिक्षण विभागाला काही मंत्र्यांच्या दबावाखाली त्या ठिकाणी त्यांनी षडयंत्र रचलं आणि त्या ठिकाणी हा मला त्रास सुरू झाला. या ठिकाणी वेळोवेळी शिक्षण विभागाला प्रत्येक दिवशी प्रत्येक पत्र देऊन आज 5 वर्षापासून शिक्षण विभागाशी मी झटत आहे. 5-6 वर्षापासून त्या ठिकाणी पत्रव्यवहार करत आहे. आपण पत्र दिलेले हे त्यांच्या फाईलला सापडत नाही. पत्र गहाळ झालं, मंत्र्यांचा फोन आला, मला दबाव आहे, आम्हाला दबाव येतो. मग सत्तेसाठी कुठं कुठल्याही प्रकारे या ठिकाणी त्या ठिकाणी निर्णय घेतला जात नाही. त्या ठिकाणी सगळा निर्णय घेतला गेला, फाईल नसती बंद झाल्यावर सुद्धा फाईल ओपन झालेली आहे. हे कसं या ठिकाणी परिपूर्णपणे राजकारण झालेलं आहे. या ठिकाणी माननीय पालकमंत्री दादाजी दगडू भुसे मी यांच्याविषयी मी त्या ठिकाणी जानेवारी महिन्यात त्यांना पत्र दिलेलं आहे की या ठिकाणी अन्याय होतोय, त्या तुमच्या तुमच्या नावाने मला दमबाजी होते. या प्रकारे कुठल्याही प्रकारे त्यांनी कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी निर्णय घेतलेला नाही व कुठल्याही प्रकारे त्यांनी विचारपूस सुद्धा केलेली नाही. शिक्षण विभागाला त्या ठिकाणी आपण विचारायला गेलं तर शिक्षण विभाग थांबू देत नाही. म्हणजे हा राजकारणाचा दबाव. या ठिकाणी मला एकच कळकळीची विनंती आहे की या ठिकाणी सुरेश रामराव निकम हे भारतीय जनता पार्टी माजी जिल्हा अध्यक्ष हे या ठिकाणी संस्थेचे सभासद नाही, अध्यक्ष नसताना यांचा पत्रव्यवहार तो खोट्या सह्या करून या ठिकाणी पत्र दाखल करतात. या ठिकाणी मी सांगू इच्छितो की या ठिकाणी शिक्षण विभाग सांगतं या सुरेश निकमने खोटं कागदपत्र करून या ठिकाणी फोटो कागदपत्रे पुणे येथे हस्ताक्षर काही पत्र पाठवले, त्या ठिकाणी मूळ काही कागदपत्र गहाळ करून दुसरे कागदपत्र त्या ठिकाणी बाहेर पाठवले. परंतु शिक्षण विभागाने 21/8/2020 रोजी मूळ कागदपत्र हे बाहेर पडलेले होते आणि ते कागदपत्र पण माझ्याबरोबर आहे, पुरावा आहे. म्हणजे शिक्षण विभागातून दोन दोन वेळा कागदपत्र बोगस बाहेर पडतात, हे कसे, याचा सुद्धा त्या अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. आणि मूळ अध्यक्षाचा नसेल, शेड्यूलला नाही आहे, तर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही माझी कळकळीची विनंती आहे आणि मागणी आहे. दाखल झालेले आहे, शासनाने धर्मदाय आयुक्तांनी शेड्यूल दाखल झालेलं आहे, तरी हे निर्णय घेण्यात टाळाटाळ का करतायत? आपल्या कार्यालयात कागदपत्र उपलब्ध आहे, सगळं उपलब्ध आहे, असून सुद्धा हे निर्णय घेत नाही. आज 3 शिक्षण अधिकारी बदलून गेले पण टाळाटाळ होत आहे. याचं कारण याच्यासाठी मी या ठिकाणी उपोषणाला बसला. मला न्याय मिळाला पाहिजे, या बोगस अध्यक्षावर फौजदारी गुन्हा झाला पाहिजे आणि हे शिक्षण विभागाने याची चौकशी करून मला ताबडतोब न्याय दिला पाहिजे.
आपलं नाव?
माझं नाव रवींद्र भगवान निकम, मुख्याध्यापक, गिरणा प्राथमिक शाळा, भाऊसाहेब दाभाडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.